पालघरची हवा कोणाच्या बाजूने आणि जे आता देशामध्ये जे राजकारण चाललेलं आहे त्या राजकारणाविषयी तुमचं मत काय?
देशामध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने कुठच्या विषयावरती काम केलेलं आहे, म्हणजे लोकांचे जे जगण्याचे प्रश्न आहेत, आपण शेतकऱ्यांना सांगितलेलं की 2022 मध्ये तुमचं उत्पन्न दुप्पट होणार आहे, आज 2024 आहे, ते दुप्पट न होता ते कमी झालेलं आहे. आणि म्हणून हरियाणाच्या बॉर्डरवरती लाखो शेतकरी बसलेले आहेत, त्यांना ट्रॅडिशनल गोदी मीडिया काहीच दाखवत नाही आहे, त्यांच्या पायामध्ये खेळ ठोकण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली.
पण सर, इथे जर आपण पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये कदाचित तिरंगी लढत होईल. असं असताना ही तिरंगी लढत झाली तर आम आदमी पक्ष Bharti Kamdiला कशा प्रकारे मदत करेल?
आम आदमी पक्ष हा इंडिया आघाडीचा अविभाज्य घटक आहे. आत्ताची जी लढाई होते ना, ती देशातली जनता विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी लढाई होते.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लोकसभा निवडणुकीची पालघर जिल्ह्याची तयारी सुरू आहे. ठाकरे गटाच्या वतीने Bharti Kamdi या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात आज शिवसेना Uddhav Thackeray गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा पार पडला. आपल्यासोबत यावेळेला आम आदमी पक्षाचे पदाधिकारी आहेत, जाणून घेऊया या सर्व निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम आदमी कशा प्रकारे काम करणार आहे आणि Bharti Kamdi यांच्यासोबत कशा प्रकारे उभं राहणार आहे. सर, सर्वप्रथम तर आपलं खूप खूप स्वागत. आपल्याला काय वाटतं, पालघरची हवा कोणाच्या बाजूने आणि जे आता देशामध्ये जे राजकारण चाललेलं आहे त्या राजकारणाविषयी तुमचं मत काय?
देशामध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने कुठच्या विषयावरती काम केलेलं आहे, म्हणजे लोकांचे जे जगण्याचे प्रश्न आहेत, आपण शेतकऱ्यांना सांगितलेलं की 2022 मध्ये तुमचं उत्पन्न दुप्पट होणार आहे, आज 2024 आहे, ते दुप्पट न होता ते कमी झालेलं आहे. आणि म्हणून हरियाणाच्या बॉर्डरवरती लाखो शेतकरी बसलेले आहेत, त्यांना ट्रॅडिशनल गोदी मीडिया काहीच दाखवत नाही आहे, त्यांच्या पायामध्ये खेळ ठोकण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली, त्यांना गोळ्या घालण्यात आला. मणिपूरमध्ये काय होत आहे, बेटी बचाव बेटी पढाव असं म्हणालेले पंतप्रधान Narendra Modi, परंतु मणिपूरमध्ये आपल्या भगिनींवरती बलात्कार होत आहेत, त्यांची नग्न धिंड काढून त्यांचे खून होत आहेत, तरी सुद्धा पंतप्रधान Narendra Modi मणिपूरला गेलेले नाहीयेत. 2 कोटी रोजगार प्रतिवर्षी निर्माण करायचं आश्वासन दिलेलं 2014 साली, आज गेल्या 10 वर्षामध्ये 20 कोटी नोकऱ्या निर्माण करायला व्हायला पाहिजे होत्या, परंतु होत्या त्यातल्या 12 कोटी नोकऱ्या कमी झाल्या. आणि बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो देशातला क्रमांक 1चा प्रश्न असताना केंद्र सरकारने 10 लाख नोकऱ्या ज्या आहेत केंद्रीय सरकारच्या पातळीवरच्या त्या भरलेल्याच नाही आहेत. त्यामुळे बेरोजगारी, महिला सबलीकरण, शेतकरी, शाळा, शिक्षण, आपण बघितलं असेल नुसत्या महाराष्ट्रामध्ये 65,000 शाळा बंद होत आहेत. आरोग्य व्यवस्था पूर्णपणे खाजगीकरण चाललेलं आहे, सर्वसामान्य लोकांनी कुठे जायचं? तर हा सगळा असंतोष गेल्या 10 वर्षात जो आहे तो सर्व जाती, धर्म, भाषा, पंथाच्या लोकांच्या मनामध्ये असा खतखततोय. गोदी मीडिया काही दाखवत असलं की अबकी बार वगैरे वगैरे, तरी सुद्धा अंडर करंट हा पूर्णपणे पंतप्रधान Narendra Modi आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात आहे. आणि म्हणून सुशिक्षित मतदारांना माहिती आहे, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून एक प्रकारची हप्ते वसुली केलेली आहे या सरकारने. एक एक नवीन बातम्या येतात आणि अर्थमंत्र्यांचे जे पती आहेत त्यांनी सांगितलं की इलेक्टोरल बॉन्ड हा भारतातला नाही, जगातला सगळ्यात मोठा आर्थिक घोटाळा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचा.
पण सर, इथे जर आपण पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये कदाचित तिरंगी लढत होऊ शकते. या ठिकाणी दुसरा एक शत्रू आहे बहुजन विकास आघाडी नावाने. बहुजन विकास आघाडीने अनेक वर्ष या ठिकाणी राज्य केलेलं आहे. मग असं असताना ही तिरंगी लढत झाली तर आम आदमी पक्ष भारती कांबळींना कशा प्रकारे मदत करणार?
आम आदमी पक्ष हा इंडिया आघाडीचा अविभाज्य घटक आहे. आत्ताची जी लढाई होते आहे ना, ती देशातली जनता विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी लढाई होते आहे. इंडिया इंडिया म्हणजे इंडियामधली लोक अशी लढाई होते. त्यामुळे तिघ जण असतील, चार जण असतील, पाच जण असतील, तरी सुद्धा ही दुरंगी लढत होईल. इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्षांचे कार्यकर्ते आज जो मेळावा झाला एकत्र आलेत आणि त्यांनी शपथ घेतलेली आहे की ही स्वराज्य टिकवण्याची, देशाचं स्वातंत्र्य टिकवायची हा दुसऱ्या स्वातंत्र्य लढाईची लढाई आहे. त्यामुळे ही जर सगळी 1 + 1 11 म्हणतात, इंडिया आघाडीमधले जे महत्वाचे घटक पक्ष जे आहेत सगळे अत्यंत मुरलेले कार्यकर्ते आहेत, अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, त्यांची ह्या संविधानाशी बांधिलकी आहे. त्यामुळे संविधान विरुद्ध भारतीय जनता पक्ष, देशातला नागरिक विरुद्ध भारतीय जनता पक्ष असा हा संपूर्णपणे लढा होणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे, ज्यावेळेस लोक हातामध्ये स्वतःच्या लढाई घेतात ना, जे छत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा झालं, रयतेने मावळ्यांनी हातामध्ये लढाईची पूर्ण खांद्यावरती जबाबदारी घेतली आपल्या छत्रपतींच्या नेतृत्वाखाली, तशीच आत्ताची इंडिया आघाडीची जी लढाई आहे ती सर्वसामान्य जनतेने आपल्या हातात घ्यायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि जगाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा सर्वसामान्य जनतेने लढाईचं नेतृत्व केलेलं आहे, आपल्या हातामध्ये जी लढाई घेतलेली आहे, तर ती लढाई जनतेचा विजय झालेला आहे. आणि ही इंडिया आघाडी ही सर्वसामान्य लोकांना प्रतिनिधित्व देणारी आघाडी असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विजय हा इंडिया आघाडीचाच आहे, असं अत्यंत जबाबदारीने मी सांगतो.
धन्यवाद सर. आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्याच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. Bharti Kamdi ह्या प्रचाराला लागलेल्या आहेत. असं असताना लवकरच फॉर्म देखील ते भरतील, परंतु अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर बहुजन विकास आघाडी सुद्धा या रिंगणात असू शकते. असं जर असलं तर आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळेल. Top 10 Maharashtra news, Vasai.